Hi, hello, good morning, welcome to my Anuved channel. Anuved चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या सर्वांना, तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. शेतकरी बांधवांना पण खूप खूप शुभेच्छा. माझे पप्पा पण शेतकरीच आहे, त्यांना पण बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बैलपोळ्यानिमित्त आम्ही आज पुरणपोळी बनवतो आहे. त्याचा काही प्लॅन नव्हता आमचा पुरणपोळीचा, पण अचानक ठरलं पुरणपोळी बनवायची, म्हणून आम्ही आत्ता पुरणपोळी बनवतो आहे. तर एकीकडे डाळीचा कुकर लावला आहे, दुसरीकडे भाताचा कुकर लावला आहे. आता इकडे मी पीठ गाळून घेतलेलं आहे, त्यात थोडं तेल आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता ते मळणार आहे. तर सध्या मी एकटीच होती घरात, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला सोबत कोणीच नव्हतं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत होता. एकाच हाताने मी मोबाईल धरला होता, एका हाताने मी व्हिडिओ काढत होती. आणि इथे दोन प्रकारचे पीठ मळून घेतलेले मी, कारण एक आपण घरी देवाऱ्यामध्ये जे बैलांची पूजा करणार आहे त्यासाठी, त्या बैलांना शृंगार करण्यासाठीचे हे दुसरे पीठ होते आणि एक पुरणपोळीचे पीठ. आणि आता इथे मी भजेचे पीठ मळते. शक्यतो आम्ही हिरव्या मिरचीचेच भजे करत असतो, तेच आवडतं आम्हाला. पण आता पुरणपोळी करायची आहे त्याच्यामुळे, आणि जास्त जण कोणी नव्हतं जेवायला, त्यामुळे डायरेक्ट लाल मिरचीचेच भजे करणार आहे. आता मीठ, मिरची, हळद आणि इथे सोडा टाकलेला आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इकडं डाळीच्या शिट्ट्या झालेल्या होत्या पूर्णपणे आणि ते मी डाळ इथं ठेवलेली होती. आणि इकडे मी काळा मसाल्याची तयारी पण कर केलेली होती. तर इथे काळा मसाला सारासाठी आपल्याला काळं वाटण लागतं, तर ते मी भाजत होती. तर अशा प्रकारे कोथिंबीर नव्हती, त्याच्यामुळे मी धने धने ॲड केले त्यात. नंतर मी कोथिंबीर आणली. आता इथे डाळीचं पाणी गाळून घेतल्यानंतर ते आता गूळ टाकून व्यवस्थित परतवायचं आहे डाळ. तर गूळ मी थोडासा बारीक करायला हवा होता, पण घाई गडबडीमध्ये नाही केला, पण तसं काही प्रॉब्लेम नाही, तो आपोआप वितळला जातो. आणि हा थोडा झाला होता गूळ, त्यानंतर मी थोडासा पुन्हा गूळ ॲड केला. तर हे बघा, व्यवस्थित गूळ पण मिक्स झालेला होता व्यवस्थितपणे. नंतर पुन्हा आली खाली, तर तिला म्हटलं पीठ गाळून दे, तर ती सॉरी पीठ नाही पुरण गाळून दे, तर ती आता पुरण गाळून देते. तोपर्यंत मी इकडे साराचं वाटण तयार केलेलं होतं, तर सार टाकत होती. तर साराचा मसा वाटण केलेला मसाला इथे छान तेल मसाल्यातून तेल बाहेर निघेपर्यंत छान असं परतून दिला. मग नंतर त्यात आपलं डाळीचं पाणी आहे ते ॲड केलं सारामध्ये. तर सार पण खूप छान सुंदर असं झाला होता. आणि आमच्या घरात जास्त तरी आवडत नाही कोणालाच, त्याच्यामुळे तेल मी कमीच प्रमाणात वापरलं, तरी पण छान तरी वगैरे आणि टेस्टला पण छान झालेला होता सार. अशा प्रकारे सार केला. आणि यानंतर मला पूजा मांडायची होती.
कारण अचानक पुरणपोळीचे ठरल्यामुळे पूजा मांडायला थोडं लेट झालं, तरी पण बाराच्या आत आमचा स्वयंपाक वगैरे सर्व रेडी झाला होता. तर शक्यतो मी पूजा देवाऱ्याच्या पुढे पाटावर मांडत असते, पण इथे थोडीशी जागा होती, त्याच्यामुळे म्हटलं ह्या वर्षी अशी मांडून बघू कशी वाटते. थोडीशी गर्दी गर्दी वाटत होती, पण ठीक आहे, मांडून दिली. तर यानंतर आता ह्या हे बैल जे मांडले आहे पूजेसाठी, तर त्यांचा शृंगार करायचा म्हणून पीठ वगैरे मळून ठेवलेलं होतं. जे पीठ तर ते बैलांसाठीच हे बनवते मी शृंगार. म्हणजे त्यांच्या पुढे जे असतं चारा खाण्यासाठी ते चरा. शेतकरी लोक असतात ते असलीमध्ये बैलांना सजावट करतात, तर आपल्याकडे तसं काही नाही आहे. त्याच्यामुळे आपण देवाऱ्यामध्ये बैल ठेवतो आणि त्यांची त्यांची सजावट करतो. तर त्यांच्या सजावटीसाठी हे असे वस्तू बनवलेले आहे आणि आता ह्या तळायच्या आहेत. तळल्यानंतर छान दिसतात. आता इथं गिलक्याचे भजे पण करणार आहेत. कोरडे पापडी वगैरे तळतो आहे आणि नीलम आणि सागर भाऊ नाही आहे, तर ते दोघे त्यांचं काही काम होतं त्यामुळे ते दोघेही सिन्नरला गेलेले आहेत. दरवर्षी आम्ही मुलांना गाई बैल दाखवण्यासाठी पप्पांच्या मळ्यात नेत असतो किंवा गंगापूरला नेत असतो. तिथे पण बरेचसे बैल वगैरे येतात दर्शन करायला. तिथे मारुतीचं मंदिर आहे तिथं. तर ह्या वर्षी आम्ही काय जाणार नाही आहे, तर त्यामुळे आज घरातच आणि खूप मोठा ब्लॉग नाही केला, मग मिनी ब्लॉगच म्हटलं आज मिनी ब्लॉग करू. तर अशा प्रकारे ते सगळं साज तळून झालेलं आहे आणि ते आता मी बैलांना सजवते आहे. नैवेद्य वगैरे पण सर्व झालेलं आहे. यानंतर नैवेद्य वगैरे दाखवेल. आणि बैलांना चौरं असतं ते पण ठेवतात, पण ते काय मी आणलेलं नव्हतं. दिवसभरात मी घेऊन येईल, मी लावेल ते. नंतर माझ्या मिस्टर जे आहे त्यांना बारा वाजता जेवायला लागतं, त्यामुळे त्यांना जेवायला देऊन दिलं. मुलींना स्कूल होतं, राघवला आणि शिवांशला सुट्टी होती. त्यांना स्कूलला सकाळी डब्याला भेंडीची भाजी दिली होती, तर मिस्टरांनी तीच खाल्ली, कारण त्यांना पुरणपोळी बिलकुल आवडत नाही, तर त्यांना साधी पोळी करावीच लागते दरवेळेस. आई पण होत्या, मग आईंना पण जेवायला दिलं, त्यांना पण पुरणपोळी खायची होती. तर राघव पण जेवतो आहे आणि यांचे सगळ्यांचे जेवणं झाल्यानंतर आम्ही दोघे आणि शिवांश असं जेवायला बसलो. तर छान झालं होतं सगळं जेवण वगैरे. आणि तर मग आजचा बैलपोळा आमचा अशा प्रकारे साजरा झाला. तर आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, हॅपी बैलपोळा सर्वांना.